आतापर्यंत अनेक भूमिका साकारत बॉलिवूडमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे adah sharma. The Kerala story या सिनेमातील तिच्या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. तर अदा अनेकदा मराठीतूनही बोलताना दिसते. ती मराठी गाणी आणि कविता म्हणतानाचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर करत असते. असाच एक व्हिडिओ नुकताच तिने मकर संक्रांतीनिमित्त सोशल मीडियावर शेअर केला होता. यात ती तिळगुळाची मराठीतील कविता म्हणते, तर त्यासोबतच तिने स्वतः तिळाचे लाडू सुद्धा बनवलेत.
इटुकले पिटुकले तिळाचे कण, गात होते सारे जण. गाता गाता गेला तोल, पाहतो तर खाली कढई गोल. कढईत होता गुळाचा पाक, सोन्यासारखी त्याला झाक. गुळाने तिळाला अलगद झेलले, खुदू खुदू तीळ सारे हसले. मिळून केली धमाल फार, गोड गोड लाडू झाले तयार. तिळगुळ खा, गोड गोड बोला. कॉमेंट्स मध्ये पण.
तर अनेकांनी कमेंट्स करत अदाचं खूप कौतुक सुद्धा केलंय. याशिवाय सुद्धा अनेकदा अदा मराठीतून बोलताना आपल्याला पाहायला मिळते.
एक होती इडली, ती होती चिडली. धावत धावत आली, सांबारात बुडाली. सांबार होते गरम गरम, इडली झाली नरम नरम. चमचा आला खुशीत, जाऊन बसला बशीत. चमच्याने पाहिले इकडे तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे. इडली होती फारच मस्त. मी सगळी केली फस्त.
अदाची ही मराठी कविता तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.